नमस्कार, मी आपला मित्र नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजना ग्रामीण अंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल तर आपलं पात्र लाभार्थी यादीमध्ये नाव आलेलं आहे का, म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीस ची पात्र लाभार्थी यादी आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. ही पात्र लाभार्थी यादी आपण आपल्या मोबाईलवरती डाउनलोड देखील करू शकता. तर घरकुल योजनेची पात्र लाभार्थी यादी दोन हजार चोवीस पंचवीस ची आपल्या मोबाईलवरती कशा पद्धतीने डाउनलोड करायची, कशा पद्धतीने पाहायची या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्र आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये P M A Y G अशा पद्धतीने टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसेल. या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या वेबसाईटवरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला वरती दिलेला आहे पहा, ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर या ठिकाणी वरती आपल्याला काही ऑप्शन दाखवले जात आहेत. पहा, मी आपल्याला दाखवतोय. त्यामध्ये अबाउट आहे, आवास सॉफ्ट आहे, डॉक्युमेंट्स आहेत, अशा पद्धतीने जे ऑप्शन आहेत यातील आपल्याला जे ऑप्शन लागणार आहे ते म्हणजे आवास सॉफ्ट. या ठिकाणी मी आपल्याला बाण करून दाखवतोय. पहा, आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर हे ऑप्शन ओपन होणार आहे. आता या ऑप्शन मधील आपल्याला रिपोर्ट या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता काही ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत, A B C D E F G H अशा पद्धतीने ऑप्शन आहेत. यामधील एच ऑप्शन मध्ये लिहिलेला आहे पहा सोशल ऑडिट रिपोर्ट. यामधील पहिला जो ऑप्शन आहे बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन, तर बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे जो की लिहिलेला आहे ऑल स्टेट. या ऑल स्टेट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं राज्य या ठिकाणाहून महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला परत विचारलेला आहे, खाली एक बॉक्स दिलेला आहे सिलेक्ट, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यातून आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र हो मी आपल्यासमोर या ठिकाणी ब्लर केलेली आहे. आता जिल्हा मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला खाली एक परत आपल्याला ऑप्शन दिलेला आहे, बॉक्स दिलेला आहे. या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचा आहे आणि यातून आपला जो तालुका आहे तो आपला तालुका या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर परत मित्र हो आपल्याला खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचा आहे आणि यातून आपल्या तालुक्यातील सर्व गावांची यादी तुम्हाला दाखवली जाईल. त्यातून तुमचं जे गाव आहे ते तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. गावाचं नाव मित्र हो व्यवस्थित सिलेक्ट करून घ्या.
गावाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर मित्रो आपल्याला परत खाली एक बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आता वर्ष सिलेक्ट करायचं आहे. जे वर्ष आहे ते चालू वर्ष आपल्याला सिलेक्ट करायचं आहे दोन हजार चोवीस पंचवीस. दोन हजार चोवीस पंचवीस या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला खाली परत एक बॉक्स ओपन झालेला दिसेल. या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यामधून आपल्याला कोणत्या योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरलेला आहे घरकुलसाठी, तर पहिली जी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, त्याचबरोबर आदिम जमाती आवास योजना, त्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना, अशा पद्धतीने या ठिकाणी आवास योजनेची नावं दिलेली आहेत. आपल्याला ज्या योजनेतून अर्ज केलेला आहे घरकुलसाठी ती योजना आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायची आहे. आता मी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आता मित्र हो आपल्याला परत या ठिकाणी खाली हा जो कॅप्चा दिलेला आहे, आता या ठिकाणी क-, बऱ्याच वेळेला आपल्याला मायनस मध्ये देखील कॅप्चा दिलेला असेल, म्हणजेच वजाबाकी आपल्याला या ठिकाणी विचारली जाईल किंवा प्लस म्हणजेच बेरीज देखील आपल्याला विचारली जाईल. आता या ठिकाणी मला बेरीज विचारलेली आहे, म्हणजे हा कॅप्चा जो आहे त्या कॅप्चाची येणारी बेरीज आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे या बॉक्समध्ये. या ठिकाणी अठरा अधिक दहा म्हणजे अठ्ठावीस आपल्याला त्याचं जे आन्सर आहे, या कॅप्चाचं जे उत्तर आहे ते आपल्याला या टाईप ऑफ कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्र हो कॅप्चाचं जे आन्सर आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता जी यादी आहे ती आपल्याला खाली या ठिकाणी ओपन झालेली पाहायला मिळणार आहे. आता ही जी यादी आहे ही आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड देखील करता येते, ती पीडीएफ स्वरूपात आणि एक्सेल स्वरूपात देखील डाउनलोड करता येते. मोबाईलमध्ये आपण जर डाउनलोड करत असाल तर पीडीएफ स्वरूपात डाउनलोड करा. पीडीएफ स्वरूपात डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड पीडीएफ या ऑप्शनवरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये जी आपल्या गावच्या घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांची यादी आहे ती अशा पद्धतीने डाउनलोड होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता काही माहिती जी आहे ती मी आपल्याला आता परत एकदा सांगतोय की सिक्युरिटीसाठी ब्लर केलेली आहे. ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे ते किती तारखेला मंजूर झालेला आहे तर या ठिकाणी डेट देखील दिलेली आहे. पहा सँक्शन डेट मध्ये आपण ती डेट पाहू शकता, म्हणजे आठ दहा दोन हजार चोवीस ला यांचं घरकुल जे आहे ते सँक्शन झालेलं आहे आणि पहिला हप्ता पंधरा हजार रुपये त्यांना कधी मिळालेला आहे त्याची डेट म्हणजे या लाभार्थ्यांना पहिला हप्ता किती तारखेला मिळालेला आहे त्याची तारीख देखील आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, म्हणजे चार बारा दोन हजार चोवीस म्हणजे चार डिसेंबर दोन हजार चोवीस ला यांना पहिला हप्ता मिळालेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो घरकुल योजना ग्रामीण दोन हजार चोवीस पंचवीस मधील पात्र लाभार्थ्यांची यादी आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये अशा पद्धतीने डाउनलोड करू शकता. मित्र ही यादी जी आहे ती वेळोवेळी अपडेट केली जाते, त्यामुळे आता जर सध्या आपलं या यादीमध्ये नाव दाखवत नसेल तर यादी वेळोवेळी चेक करत राहा. कशा पद्धतीने चेक करायची, कशा पद्धतीने डाउनलोड करायची हे आता आपण पाहिलेलं आहे. या पद्धतीने वेळोवेळी चेक करत राहा, म्हणजे या यादीमध्ये आपलं नाव आलेलं आहे का हे आपल्याला समजणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पहिला हप्ता देखील मिळालेला आहे का नाही हे देखील आपल्याला यामध्ये समजणार आहे. तर मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.